चला, गणपती बाप्पा झालेत आणि आपल्या श्रीवर्धनचा हा मच्छी market पाहायला मिळतो आपल्याला. आणि ही बघा, 200ला वाटा. ही बघा, परातभर 200ला वाटा. आणि श्रीवर्धनचा मच्छी market. आणि काय काय बघूया, काय काय आणलं आजी आज?
कोळंबी, बांगडा, surmai.
सुरमा. इकडे सगळी कोलंबी आणि ताजे ताजे बोंबील बोंबील पाहायला मिळतात. ही गर्दी पाहायला मिळते आपल्याला श्रीवर्धनची. आणि पुरारकर मॅडम, काय घेतलं?
कोळंबी.
कोलंबी. भुसाणे सर आहेत, माझ्या सासूबाई सुद्धा आहेत या बघा. आणि सासूबाईंकडे पण कोलंबी आहे. सासूबाई तर कोलंबी घेऊन आले. इकडे काकी सुद्धा आहे. काकी, काय कोलंबी?
कोळंबी.
आणि काय आहे आज तुमच्याकडे? व्हाईट. ही बघा, व्हाईट कोलंबी. आणि इकडे Bangade बघा साफ केलेले आहेत वहिनीने. श्रीवर्धनचा मच्छी market आपल्याला पाहायला मिळतोय. आणि इकडे आमच्या चोगले सुद्धा आहेत. काय आज?
बोंबील, surmai, paplet, कोळंबी.
paplet सुद्धा आहे आणि व्हाईट आपल्याला पाहायला मिळते. हो बाबा, कोलंबी घ्या. हे बघा. आणि वहिनी, हे काय? माकुल सुद्धा आला आपल्या बाजारामध्ये. आणि ही छान छान मच्छी आपल्याला आज ताजी ताजी मच्छी गणेशोत्सवानंतर पाहायला मिळते. इकडे सुद्धा बघा, सगळीकडे कोलंबी आणि ही ढोमी पण पाहायला मिळतात आपल्याला.